रायगडातील Khopoli मध्ये नगरसेविकेचे पती मंगेश काळोखेंच्या हत्येप्रकरणी मुख्य आरोपी रवींद्र देवकर आणि त्याचा मुलगा दर्शन देवकरसह 5 जणांना अटक करण्यात आली. या हत्येप्रकरणी एकूण 10 जणांवर गुन्हा दाखल झाला आहे. यामध्ये राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे, प्रवक्ते भरत भगत, रवींद्र देवकर यांचा आरोपींमध्ये समावेश आहे. या घटनेनंतर मंत्री भरत गोगावले, खासदार श्रीरंग बारणे यांनी Khopoli पोलीस ठाण्यामध्ये भेट देऊन MangeshKalokhe यांच्या हत्या प्रकरणाची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षकांकडून घेतली. MangeshKalokhe हे शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवे यांचे खंदे समर्थक होते. MangeshKalokhe यांच्या हत्येची वार्ता समजताच परदेशात असलेले आमदार महेंद्र थोरवे तात्काळ Khopoli मध्ये पोहोचले. तर MangeshKalokhe हे आपल्या मुलाला शाळेत सोडून घरी परतत असताना अज्ञातांनी त्यांच्यावर जीवघेणा हल्ला करत त्यांचं जीवन संपवलं.
यांचा पराभव केला, कारण आमचा हा मंगेश ही दुसरी टर्म आहे त्याची नगरसेवक पदाची निवडून यायची त्याची आणि आता पत्नी. आमदारकीच्या वेळेला त्यांनी एवढं प्रामाणिकपणे काम केलं की माझ्या या Khopoli नगरपालिकेने आमचा आमदार इथून निवडून दिला, त्यामध्ये श्रेयाचा वाटा आमच्या मंगेशचा होता आणि हे खुपत होतं त्यांना कुठेतरी. आणि त्या अनुषंगाने कालचा जो पराभव जो नगरसेवक पदाचा झाला तो त्यांच्या जिवारी लागला आणि त्याच्यामुळे ह्या मंगेशची आमच्या निघून हत्या केलेली आहे.
कर्जतचे आमदार महेंद्र थोरवेंनी मी कुठेतरी बातमी बघितली का तिथे त्यांनी माझं सुद्धा नाव त्या घटनेला जोडलं गेलं. त्यामध्ये त्याचा राजकीय स्वार्थ साधण्यासाठी महेंद्र थोरवे या अशा गोष्टी करतोय. मी अगदी मनापासून मी अगदी धार्मिक ठिकाणी आलेलो आहे आणि मी धार्मिक ठिकाणी येऊन मी माझी शपथ घेऊन सांगतोय माझा या घटनेशी कुठल्याही प्रकारचा संबंध नाही. आणि जो मयत व्यक्ती आहे त्यांच्यावर आज हत्या झाली आहे तो माझा सख्खा जवळचा नातेवाईक आहे.
आम्ही सगळेच या ठिकाणी जाहीरपणे आम्ही पोलीस स्टेशनला सांगितले, ज्या ज्या लोकांवर FIR दाखल झालेली आहे त्या सर्वांना उद्यापर्यंत अरेस्ट सकाळी नाही केली. आता आम्ही अंत्यविधीला सगळे निघालेलो आहोत, परंतु उद्या 11 वाजल्यापासून आम्ही पोलीस स्टेशनला येऊन त्या ठिकाणी बसणार आहोत. जोपर्यंत सर्व आरोपी अरेस्ट होत नाही तोपर्यंत आम्ही इथनं हलणार नाही. एक आरोपी पोलीस स्टेशनने अरेस्ट केलेला आहे. जोपर्यंत मंगेशला झाल्यावर अन्याय, त्यांनी जो काय अत्याचार त्याच्यावर त्यांनी केलेला आहे, त्याची जी काय निर्घृणपणे हत्या केलेली आहे, याचा जोपर्यंत ह्यांना यांची राख रांगोळी केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही.